गरम मसाला.
Fast fast fast.
गरम मसाला पाणी. पुढे काय आपल्याला? आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पाणीपुरी, आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला. वेगळं असतं गाणं काहीतरी. ते जीजाजीचं पण आहे असं.
हा, जी.
जी जा जी, कभी ऊपर कभी नीचे, कभी उलटा कभी सीधा, कभी एक कभी दो, कभी तीन तीन तीन.
कभी एक कभी दो कभी तीन तीन तीन, कभी चार कभी पाच कभी छः छः छः, कभी सात कभी आठ कभी नौ नौ नौ, कभी 10 कभी 11 कभी 12 12 12. तेरे पप्पा मेरे पप्पा डॉक्टर डॉक्टर डॉक्टर,
तेरी मम्मी मेरी मम्मी सिस्टर सिस्टर सिस्टर,
तेरा भैया मेरा भैया काय?
दीदी मेरी दीदी.
Sister sister.
बस में निकला खेला मेला, मेले में जाएंगे, पानीपुरी खाएंगे. आणखी पुढे
दादा येतील ग, त्याच चोराला पकडतील ग.
हा, एक चोर पकडायचा.
आला आला लिंबू पैशा पैशाचा, खाऊन पिऊन खोकला आला, आता माझे दादा येतील ग, त्याच चोराला.
चोर चोर पकडला.
हा.
चला.
आला आला लिंबू पैशा पैशाचा, खाऊन पिऊन खोकला आला, आता माझे दादा येतील ग,
चोर पकडला दुसरा.
जर इकडून जर.
आला लिंबू पैशा पैशाचा, खाऊन पिऊन खोकला आला, आता माझे दादा येतील ग, त्याच
मोठा चोर पकडला, मोठा चोर पकडला.
आला आला लिंबू पैशा पैशाचा, खाऊन पिऊन खोकला आला, आता माझे दादा येतील ग, त्याच चोराला.
तिसरा, तिसरा झाला, चौथा.
आणखीन काय? नीज म्हणलं का?
बाटल्याचा खेळ सुरू झालेला आहे बघा.
फक्त बॉटल म्हणलं की बॉटल उभा राहून.
आणि टोज आणि Head, knees, toes, head, head, shoulder, shoulder, knees, toes, head, knees, toes, bottle.
एक साईडच्या जिंकल्या दोघी.
Head, shoulder, toes, head, shoulder, knees, toes, head, knees, toes, shoulder, head, knees, head, knees, knees, head, toes, shoulder, shoulder, knees, shoulder, head, knees. Out, out.
दोघी मिळून म्हणा.
Knees, toes, head, shoulder, shoulder,
toes.
Toes, knees, head, head, knees, toes, shoulder, head, shoulder.
चुकलं बाळा.
Out, out.
आता पटकन. झालं की माझं झालं की चार चार.
Head, head, shoulder, head, shoulder, toes, head.
ताट व्हायचं, ताट. खाली नाही वाकायचं.
Shoulder, toes, head, shoulder, knees, toes, toes, head, toes, अयो, head, toes, head, toes, head. Bottle.